S B D S B D S B D S B D.
अहो, सगळं करायचं. मी किती दिवस आता मी मला व्यापाऱ्याला तोंड एवढं होईल, काय करू तुम्हाला? नाही हो, करू करू
मानक्या,
हा
नाही, असं नसतंय. तुम्ही खताचे पैसे राहिलेले आहेत ते खताचे पैसे काय पोराला?
अरे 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 मानक्या, अरे काय भानगड आहे बेटा, ही हुटावरच आला असत.
काय
हा,
फुटावर नाही, मी कशावर येईल? फुट आणलाय, आता पुन्हा हत्ती आणेल.
हुट कशाला आणला बेटा गावाला?
आता लागत की फिरायला बिरायला मला.
अरे पट्या, अरे बट्या ही भानगड काय आहे?
हा
हुट कशाला आणला रे?
कधी बी आता मला बोलताना असं वर तोंड करून बोलायचं. मानक्याला साधं समजायचं नाही, कसा नाही मानक्या.
नेमका हुट बट्या तुझा आहे का नेमका काय भानगडच कळा ना. केवढ्याला घेतला विकत?
विकत आणला, विकत. हा, सव्वा दोन लाखाला आणलाय, सव्वा दोन लाखाला.
ओ अरे बट्या, गावचा पस्तीस वर्ष सरपंच होतो, कवा हुटाचा नाद केला नाही, तो नाद केला.
नाच करायचं कोणाचं काम नाही, ह्याला फुट म्हणतात, फुट.
भानगडी बट्या गावात नसलेल्या भानगडी आणतो बट्या माणिक्या.
दुसऱ्याचा आहे होय, माझाच आहे, दुसऱ्याचा काय?
तुला तुला बट्या अक्कल कवा
हा, माझा उंट, माझा उंट,
कुणाचा आहे?
माझा.
आणि ही तर म्हणताय की विकत घेतलाय मी.
नाही ना, बांधला होता त्यांनी सोडून आणलाय.
काय बट्या बोलतोय काय?
तिथं तिथं बांधला होता का खायला झाडाला, त्यांनी सोडून आणलाय.
कुठं माझ्याच रानात होता की, मग माझाच झाला की.
म्हणजे बघ, हुट ह्याच्या तू रानात चाराय नेला आणि ही ह्याचाच हुट झाला.
हा,
काय बट्या मानक्या गावाला बट्या कलंक लावतो.
आपा, हे तुमच्या अंगावरला शर्ट कोणाचा आहे? तुमच्या अंगावरला शर्ट कोणाचा आहे? तुमचाच आहे का नाही?
ही शर्ट तर माझाच आहे पण मा
मग माझ्या रानातला हुट माझाच की.
बरोबर आहे बेटा त्याचा बी.
आम्ही काय करावं?
बघ मानक्या, उतर खाली.
उतरू का? द्यायचा का माघारी मग?
अरे बेटा गोरगरीब असते ती, त्याचा हुट कशाला आणला तो? देऊन टाक, उतर खाली.
बरं बरं,
त्याच्या आईला ही नसलेल्या भानगडी करते ती. चल
तुमच्या पाय हुट गेला का नाही? कसा तरी मेळ लागला होता हुटाचा, अशी गाडी तर बॅटाना चालवायला.
बरं जाऊ दे.
मग येऊ का मग?
होय ये. नसलेल्या भानगडी करतो बेटा मानक्या, कशाला?
तिथं तुम्ही तुम्ही गोठा ऐकायला मला बोलत थांबून.
बरं जाऊ दे.
हो मानक्या, ही काय बराबर नाही बघ तुझं.
हा काय का
अरे असल्या भानगडी करीत जाऊ नको, गावाची इज्जत जाते. गावाची इज्जत किती वाढविली बट्या मी, उगाचीच गावाची ह्याला कलक लावायलाच बघ. कुणाचं हुटा आणतो, कुणाच्या भानगडी करतो, लय भानगडी बघ.
तिथं बसून बोलू थोडं, मला महत्वाचं बोलायचंय तुमच्यासोबत. या बसा इथं थोडं, बसा.
आणि काय बोलायचंय तुला अजून महत्वाचं सांग बरं. हा काय बोलायचंय नेमकं?
तुम्ही मला कोणता तरी उद्योगधंदा करू देणार हो का नाही?
अरे उद्योग धंद्याला होय आपलं प्रोत्साहन आहे बट्या, काही उद्योग करा.
हा प्रत्येक गोष्टीत तर अडचणीच करायला लागला. आता माझ्या आणखी एक डोक्यात प्लॅन आहे.
अजून काय प्लॅन आला तुझ्या डोक्यात?
लाडक्या बहिणीला किती पगार चालू आहे आपा?
पंधराशे रुपये,
आणि आता किती होणार आहे? आता एकवीसशे होणार आहे.
एकवीसशे रुपये होणार आहे.
एकवीसशे महिन्याला एकवीसशे.
हो
माझा काय प्लॅन चालू आहे माहिती आहे का?
हा
दहा बायका करायच्या, दहा.
दहा बायका?
हा
अरे बेटा एकच बायको हाय मला तर बेटा मी आरीला आलोय, ही आणा ती आणा, सारखं देण्या देण्यात बेटा केस पांढरा झालं बघ.
बायका करण्याचे प्लॅनच आहे माझा.
हा कोणता प्लॅन सांग बरं.
तुम्ही सांगा, एका बायकोला एकवीसशे रुपये, दहा दहा बायकाचं किती व्हायला पैसे?
हा एकवीसशे, एकवीस हजार.
एकवीस हजार रुपये.
हो
एकवीस हजार महिना चालू झाला का मला?
प्रत्येकीला एकवीस, हा एकवीस हजार महिना. हा मग हा
हा आणि पुन्हा आणखी एक प्लॅन आहे, दहाची दहा बायका लावायच्या रोजानं, रोज रोजानं लावायच्या.
हो तीनशे रुपये,
एका बायला किती हजरे? आणि मग दहा बायाचं किती झालं रोजचं पैसे?
तीन हजार रुपये झालं.
हा आणि महिन्याचं
तीस दहा नव्वद हजार झालं दहा बायकाचं.
हा नव्वद हजार.
हा
आणि ही एकवीस हजार महिना. किती? एकवीस हजार महिना, बरोबर आहे. महिन्याचा किती झाला हिशेब? ही एक एकवीस हजार आणि ही नव्वद हजार, किती झालं?
एक लाख अकरा हजार रुपये झालं
आणि वर्षाचा?
वर्षाच. लय मोठी बेरीज होती रे, काय ती बेरीज,
नीट करा हिशेब, नीट करा.
एक कोटीच्या घरात गेलो बघ.
कोटी कसा लांब जातोय, पुन्हा माझा हात धरायचा कोणाची ताकद राहीन का गावात?
नाही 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 नाही
हा ती प्लॅन आहे आपला. आता ह्याच्यात तर काय अडथळा आण नका तुम्ही.
अर्थाला काय आणायचं बेटा, दहा बायका तुला दहा बायका कोण देणार आहे?
मग कसा वाटला प्लॅन?
प्लॅन नंबर एक आहे बघ.
प्लॅन लय भारी व ही व्यवसाय एक नंबर आहे बापा.
हा
पण खरं मेन मुद्दा सांग का तुम्हाला, बीज भांडवलाचाच मेळ नाही.
बीज भांडवलाचा म्हणजे
एक बी कोण दिना गेलं की बायको.
काय कशी बट्या देईल तुला बायको, त्याला नंबर एक वागावं लागतं.
मी बी चांगलाच वागतोय राव.
कशाचा वागतो, कुणाचं होट चोरतो, कुणाचं पैसे घेतो, काय बट्या सारख्या भानगडी हिलगडीच आहे त्या बघ तुझ्या. किती दिवस मी निपटायच्या सांग बरं. हा
बायकोचा तेवढा मेळ लागला का मग लावतो लिंक समजी.
हम्म कुठली बायकून कशाचं काय आयला ही बोबडा बाल्या इकडं कशा काय यायला लागली, काय भानगड आहे हिची बी आता.
पैसे पैसे मागताय बघा मला ते आता पैसे माग.
त्या गावात बट्या लय येड्याचा बाजार झालाय बघ समजा गावात आख्या.
काय म्हणतो बाल्या?
माझं शंभर रुपये द्यायला सांगा.
काय
शंभर रुपये.
शंभर? अरे ह्याची बी काहीतरी भानगड आणलीच बघ तू आता ही.
काय नाही, घेतलं होतं नाही का त्याच्याकडून पैसे एकदा.
मग तुझी तू निपट आता ही.
तीन महिने झालं, तीन महिने.
तीन महिने झालं त्यानं शंभर घेतलं.
हा मागायला रुपये दिलेला नाही आणि
ए त्याचं त्याचं पैसे दे बरं.
आ, देईल की, मी आजपर्यंत कुणाच इतक्या लवकर पैसे दिलेत म्हणा.
माझं द्यावं लागतील आता. तू काही कल तिकडं कुणाची थल धल, पण माझं माझं पैसे देऊन टाक आता. तुला सांगून ठेवतोय आता नीट.
आ, देतो की, लगेच देतो, चार चार पाच दिवसात देतो की.
गोदल त्याला पाच दिवस हे किती तर म्हणलं आलो मागाली. जवाबी याला पैसे मागेल का? ही म्हणते आलो मागाली, आलो मागालीच म्हणून निघून जातय.
हे बघ उचल आणि परस करून आपट बरं माझ्या देखता.
ए नाही नाही, ती मला सांगायचं नाही, मी बांधणं नाही करणार, पण मी आज ह्याला बतवून ठेवतो. इथंच बस बत येतात खाली
अरे बाल्या पैसेच नाही तर मी काय करू रे?
खाली बत का ती वादी काय बी कर
आ- आपा तुम्ही तर सांगा की राव ह्याला.
मी मी काही कुणाच्याही भानगडीत पडणार नाही असल्या फालतू, मला ही असलं जमतच नाही.
त्यांचे कोण घे आता पैसेच बोलू येतंय कुणा तरी घेऊन ये.
बट्या काल बी एक कुणाची तरी त्या लंगड्या हमद्याची बट्या तो भानगड आणली होती.
बालू देतो की तुला?
नाही ती तू काय कर ताल धल, नाहीतर ती कुणा ते तरी भीक माग, पण माझं माझं थेंबल रुपये देऊन टाकायचं तो.
एक एक काम कर की, तीन दिवसाचा टाइम दे मला, एक महिन्यानं पैसे देतो तुझं.
बघा यातलं बोलतोय, तीन दिवस टाइम दे आणि महिन्यानं पैसे देतो. मग तीन तीन दिवस काय द्यायचे
तीन दिवसात मी लावतो काय बी करून देतो परत महिन्यानं.
आणि महिन्यानं देतो. नाही तिथं मग मला आपल्याला एक ती पुल्ल्या माणसाचा मला फोन येतोय, पैसे जातय.
आता काय, आता पैसेच नाही तर काय भीक मागू काय मग मी आता?
थांबा, ती दोहापाला दोहापाला गेल्या वेळेत होता का दोहापाला? तिथं आव, तिथं या. ते काय माहित नाही मला. मला मला थेंबल रुपये दी तू, ती तू काय कर चाल दल जीव घाण टाक, नाही तर ती भीक माग, मला काय घेऊन देणार नाही.
मला आता भीकच मागावं लागेल बाबा, पैसे तर नाही.
माग माग, मला काय अडचण नाही तर.
अरे भीक माग नाही तर काय माग, पण असल्या भानगडी आणि जाऊन बरं.
पण ती भीक मागत जा एक वेळ चांगलं आहे, पण ती टाइम
हा
आपा तुम्ही
टायमाला पैसे येत जा.
नालायक कुठला.
द्या की पैसे व.
म्हणजे माझंच पहिलं बट्या तुझ्याकडे सात आठ हजार रुपये झाले तर अजून पैसे मागतो.
आपा अरे ही लई येड आहे बरं का, मारील बिरील मला, तुम्हीच द्या पैसे.
हे बघ ती द्यायचं असलं दे, नाहीतर ती पुढे येऊ, नाहीतर कामाला एक दिवस यायचं आपल्या रानात आणि ती बी माझं सात आठ हजार फेडायचं बघ.
आपा
आणि बाल्या ह्याला सोडूच नको आता बघ, माझी मी जातो आता.
मी नाही मी मी थेल चाल दलून जात जातो.
हा
अय आपा,
ते
हा ती बघ बघ तुझं
आणि सोडा की सोडा राव त्याला.
माझं थेंबल पैसे देत
भानगड बघ,
अरे काय भीक मागू का आता? खरंच मला भीक मागावं लागेल रे.
भीतच मागायची तू, मला काय सांगायचं नाही. मी तुला तीन महिन्यात हाताली वेळेत माझा पैशाची भीक मागितली तुला, माझं थेंबल दिलं, माझं थेंबल दिलं, भीक नाही तर काय झालं ती मागायचं?
अरे ऐक की, ऐक की, आता भीकच मागावं लावतो काय की तुम्हाला.
तरी मला माहित नाही ते पैसे ती गपची. चल मी त्या माणसात नेल बरं का सगळा विषय सांगून तिको तुम्हाला नाही पुन्हा माझी इज्जत चालली तर मिटून दावा की नाही नाही चला
किती तुमच्या तुम्ही मिटवायचं. मी असल्या गावावर आबरूत कवा येऊ दिलेली नाही बघ,
आपा फक्त फक्त शंभर द्या वय, येडं काय मला सोडणार नाही, मारेल बिरेल मला माणसात.
तुम्ही तुम्ही फक्त ताकदी झाला मी नाही मालता ही म्हणील. तुम्ही काय करणार नका, पैसे देऊ नका, काय करणार नका, फक्त सोबत लावा तुम्ही बरं का.
सोबत राहतो.
चला.
अरे मला भीक तरी कोण देणार आहे बाबा, नको रे तसं करू.
त्यांची स्टेटमेंट आहे.
ए, अरे सोड की आता.
तोड की आता तरी.
काका काकी मामा मामी एक दोन पैसा द्यावो ह्या भिकाऱ्याला.
नव ए बघू नवी बट्या त्या हुटासारखं चोरून कुणाचं आणलं का काय बट्या?
आज तुझ्या कामाशी मतलब आपल्याला.
काय बट्या
आता काय करू, भीक मागू?
मागची रुपये दोन रुपये
लय भूक लागली हो पोटाला, थोडं काय तर द्या मला, दहा पाच रुपये द्या.
अरे अरे पण तुम्ही भीक कशाला मागायला लागला हो? अरे तू अरे पण तुला काय झालंय?
खायला काय नाही.
तू धडधाकट आहेस, काम करायसारखं आहेस. पाचशे रुपये हाजरी सेंटरिंग वर, तुला थोडं रान हाय, शेळी पालन करावं, दुधाच्या गायी सांभाळाव्या,
हा.
कुठं
मला
रानात काम करावं, भीक कशाला मागायला लागला?
नित्ता उतना
मला काम देत नाही, कोण देत नाही.
अरे मी मी हॉटेलला उदबत्ती लावित नाही, मी कुणाला भीक देत नाही, पैसे देत नाही, काय नाही.
नित्ता उतना पैसे घेते बोलवी तई
तीन दिवस झालं जेवलेलो नाही वा, काय तरी द्या.
काय वडा एक एक वडापाव खाऊन जा, मी पैसे देत नाही कुणाला.
दुकानदार कर्माची फळ आहे ती ही,
पन्नास रुपये द्या फक्त.
वराह पालन कर म्हणा.
लय भानगडी करते.
अरे पण कष्ट करावं लागतंय. आता तुमच्यासारख्याने भीक मागितल्यावर दुसऱ्या तरुण पोरांनी कसा आदर्श घ्यायचा तुमचा?
उष्ट खायची सवय.
पन्नास रुपये द्यावं फक्त, फक्त पन्नास रुपये.
नाही नाही नाही, तुला वडापाव खायला देतो, नाहीतर गोड भजा खाऊन जा, जलबीचा येडा खा, पण तुला पैसे देणार नाही.
बरं तीस रुपये तरी द्या फक्त, तीस रुपये.
नाही नाही नाही, पैसे नाही, तुला वडापाव देतो, तू वडापाव खाऊन जा.
काय तुली आपली.
हे बघ, हे वडापाव धर.
हा एक दोन रुपये कडला अठ्ठ्याण्णव राहिलं. हा हा मिरची बी आहे.
ओके.
मिरचीचं किती कटलं आता?
याला काय तेराने कट केलं होते.
ही तर ह्यानंच घातला की, ह्यानंच घातला की बाई.
नाही नाही, एवढंच एवढंच आहे आता, एवढंच जरा.
चल दुसऱ्या घरी हो, मोरच्या घरी चल आता.
तोच खायला लागला की समजा.
आठ अठ्ठ्याण्णव राहिलं शंभर मधला.
काय खाऊ नको बघ तू.
नाही मी नाही खात, पण हे खाल्लं तर पैसे कटतोय की येतो.
माय बाप पन्नास रुपये तरी द्यावा, लय पोटाला भूक लागली.
दोघं बी बेटा सारखंच बिगर लग्नाची बघा आता.
तीन दिवस तीन दिवस तीन दिवस झालं काय खाल्लं नाही. द्यावं पन्नास रुपये द्यावं फक्त.
अरे मटण मटण होईना तुझं काय चाललंय इथं? सुपारी खायला आणि भीक मागायला.
फक्त रुपया नाही हो.
अय मामा
तीन दिवस झालं जेवलो नाही मी.
अरे पोरी कशाच्या बघायच्या?
मग काय बघता काय बघता?
हा आता तुम्ही दोघच करा लग्न.
पैसे माझ्याकडे नाही.
द्यावं आवा पोटाला उपास आहे वा, तुमची लेकरं बाळा चांगलं होईल माझ्या आशीर्वादानं.
अरे नाही रे बा, पैसे बिशे काय नाही रे. कायला पैसे? अरे लग्न नाही
द्या.
नका देऊ नका देऊ नका देऊ, दारू पितोय दारू, पुन्हा पैसे घेऊन दारू पितोय.
माझं, काय लेकरं बाळ दारू गांजा. पैसे बिशे काय नाही माझ्यापाशी. जा तिकडे.
त्याने दाताची ठेवली दारू, तू आणि दारू प्यायला त्याला पैसे बघतो का?
ए सचिन, ए पोलीस पोलीस पाटलाला बोला, पोलीस पाटलाला.
ए चल बाबा तिकडे भानगड नाही.
कुठलंय कुठलंय पोलीस पाटलाला बोला. गावात पिढा.
आले तुला तुला पैसे घ्यायचे का नाही तो कसं
घ्यायचे पण तुझी इज्जत आणि पैसे दोन्ही संगत घेणार. तुला कितीदा मागितलं तुम्ही आधी?
नको राव तसं करू तू.
मानक्या इकडे बघ, तुला काय कुणी भीक दी नाही दडजाकट बघून. मग माझा एक काहीतरी व्यंगपणा कर.
आलंय माझ्या लक्षात.
हा मी
धर रही बाल्या धरी
नाही मी नाही मागणार.
माझ्याकडे काम आहे, मी चलतो बघ आता.
ना मागू नको, दोन मिनिटं तरी थांबतो थांब.
हा तवलच हा
आता बी द्यायची नाहीत का बघ. हा आता मध्ये काय बोलू नको बघ.
मालक काय खाल्लेलं नाही, पाच पन्नास रुपये टाका की वा, फक्त पन्नास रुपये द्या, माझ्या आशीर्वादाने चांगलं होईल तुमचं लग्न होईल राव.
पन्नास काय नाही तर सुट्टा नाही तर
द्या द्या वा, तसं नका करू, सकाळच्या पारी तुम्ही कर नका गडे.
झाली भवानी, चल झाली तुझी, चल.
तेवढंच खायचं आता.
भवानी झाली
तू काय करीत आता मोठमोठ्या दातला हिंदत जा, दमतोय तुला चांगला चांगला येवता आहे बघी दतला.
काहीतरी द्यावं पोटा पाण्याला, जेवलेलं नाही आठ पंधरा दिवस झाला आता.
काहीतरी दे. चांगला धडधाकट दिसतोय. हात कशाने मोडलाय?
हात मोडलेलं नाही, हातच नाही मला ती.
असं आहे का?
हा व्यंग आहे हात माझा.
आता माझ्याकडे फोन पे आहे रे.
फोन पे का?
हा.
पन्नास रुपये पाठवतो का फोन पेला?
हो, सांग नंबर.
पन्नास रुपये सांगतो की घ्या.
हा.
अठ्ठ्याऐंशी.
ए साहेब थांबा थांबा, ते द्या नका टाकू, ते द्या लाडक्या बहिणीचे पैसे सावकार मागायला घालून घेणार आहे.
अठ्ठ्याऐंशी.
तुम्ही काय करा, माझ्या नंबरवर टाका
असं करताय का? हा. बरं.
तुझा कशाला तुझा कशाला माझा सांगू दे की
चौऱ्याण्णव. नाही तू कोणा देत नाही मला, तू या बाला
पुन्हा देतो तुला.
तू नका.
चौऱ्याण्णव म्हणजे नाईन फोर बरं का, ते मी तर बोलतोय म्हणून तुम्ही तिथे टाकताल.
हम्म. हा, चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव झिरो पाच चाळीस ब्याऐंशी पंचावन्न फाईव्ह फाईव्ह शिवाला फाईव्ह फाईव्ह.
हा. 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 हा.
आणि टाका ते काय टाकायचे ती, ते जेवढे येतील तेवढं कट होतील तिथून बरं का.
किती काय किती टाकलं?
पन्नास.
पन्नास आणि मग आता वाला पावतो दोन बावन्न कतला आणि अठ्ठेचाळीस लायलं. चल हा
टाकलं बघ.
चांगलं होईल माय तुमचं लवकर लग्न.
हो.
चला, तू काय बोलू नको, चल बरं गपचीप. भीक घालायचं नाही, धंदा बी करायचं नाही, भीक मागायची त्याला बी आलं, त्याला काय आलं काय
पोटाला काय खाल्लेलं नाही, पन्नास रुपये द्यायची नाही तर दहा तरी द्या कमीत कमी तुम्ही.
तुझ्याकडे माझं शंभर रुपये आहेत.
असं द्या का मग ती देतच पुन्हा तुमचं.
दहा रुपये वजा कर, नव्वद रुपये फक्त.
आता काय नाही हो खाल्लेलं आहे, आता तर द्यावं.
कुठं कुठं उदाल्या तरी केल्यात बे त्या उतन बी मागतो उदाल्या बी कलतो यांचा बी थेंबल आहे तर.
तू गप आहे बाबा, मला बघू दे काय
ए माझं माझं थेंबल कटलं की तुमच्या बी नव्वद ती भीक मागायला हवा तुम्ही.
हम्म. होय.
द्या की.
नाही, घे की दहा वजा करून त्यातलं.
दहा वाजा करून काय आता लागायचे पैसे मला.
नव्वद रुपये राहिला बरं का हो.
द्या ती उदारी नाही त्या दुकानाला, चल डबल त्यांच्याकडे जाऊ नको.
तू काय बोलू नको र, तू बोललं की तसं करायचे ते लोक मला.
तुझी वागणूक तसली.
काहीतरी द्यावं.
चल पुढे. खाली आता माझं आती केली तर रुपये देते तर फक्त तुला.
आमचं मापू की एकदा मापू
काय मग की होते तर टेंबल त्या होते तर तीच
माप बरं.
एक इथं आलं टेंबल आणि मग फोन पे आलेलं माझं पन्नास आणि बावन्न आणि ही पुन्हा आणि खुलदा बलबुल झाले तर इथे मित्र एवढेच.
अरे राहू दे, शे दोनशे होते मला बी, फक्त सोबत चल तू माझ्या.
ते आता काय विकत मागत तू का काय तू?
चांगला व्यवसाय आहे बाबा.
मी मी एवढ्या दुकानाला येणार पुन्हा माझा इथे मिटवावं लागलं बघ.
अय माय बाप, पोटाला काय खाल्लेलं नाही, द्या राव काहीतरी दहा वीस रुपये द्या.
लगी दोन रुपये जा.
कशाला देता आपल्याला दारू प्यायला घेते पैसे ती.
दहा रुपयाला तुझ्या चांगलं वाटतंय तोंडावून तर.
हा पक्का बेवलंय.
हा
हा
मालक दोनच रुपये घेतले,
कशाला घेतलंच पैसे तुला?
तुम्हीच घे म्हणलं की दोन रुपये.
हो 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 इतकं पैसे घेतात ते काय?
पण काय
बदक मारली काय की ना बदक मारली बदकच मारली गेले बघा तुम्ही.
अरे बाल्या गप आहे तू.
बघू इकडं थोडी. तुला दोन रुपये घे
अहो मालक,
हो इतकं
म्हणलं होतं, एवढं मोठं काय घेतलं?
अहो मालक माझं तर ते पहिलं फक्त थांबा, तुम्हाला का ही दोन रुपये
कुठलं माझं आताच म्हणलं भवानी करायची आणि कुठलं पैसे तुझं?
हे आता म्हणला होता म्हणला होता भावानी तर कलाय की म्हणला होता
घेतले फक्त,
सोड.
तुमचं जाती घेतलं पैसे
फक्त दोनच घेतले तो तुमचं,
दोन घेतलं काय बरे सगळं माझ्या गळ्यातले पैसे आहेत.
फक्त दोनच घेतले तो, ती माझं तर पहिले पैसे.
काय नाही दोन रुपये तुला आताच म्हणलं भवानी करा, कुठलं आलं एवढं मोठं पैसे तुझ्याकडे?
अहो तसं म्हणावं लागतं आम्ही.
काय म्हणावं लागतं?
एक लागलेला याला केक लागलेला तुमचं तरी पैसे ते पैसे तुमचं तरी.
एवढं केक लागला ह्याला तुझ्या इथलं माझं पैसे येत धरी पातीला तुझं.
त्याला दोन द्या की दोन दोन रुपये द्या की त्याला दोन द्या दोन द्या त्याचं काय आला लाव आते आते दोन द्या नाही केलं घेत आते काय आलं द्या.
येऊ की तुझं दोन रुपये, दोन रुपये चला निघा.
हे मित्या कळतं का तुला?
दोन रुपये घे म्हणलं इमानदारी तर लागला बचक मारायला.
भीक मागता मागता तोल्या करतो काय?
बाल्या तुझं पैसे देत नाही मी आता.
हो.
हा माझा आत्ते त्याला दुबई राहिले तर आणि तू जाऊन जा तू हा तू देऊच नको तू आईची किती तिथं का हा रांगत रांगत हा ती खर्च खर्च तुला भीक मागायला होतो. हा
मी इतकं जमिनीला पैसे तो घालवले तर तुला रुपया बी देत नाही आता मी.
मग तेव्हा सोयाबीन विकली तेव्हा मला शंभर द्यायला काय झालं कसं काय वाटलं? हा?